आपण बघतोय की CSMT स्थानकामधली किती गर्दी उसळलेली आहे, किती मोठ्या प्रमाणात हे कार्यकर्ते तिथे आलेले आहेत आणि तिथून ते हलायला तयार नाही.
नक्कीच आपण हे दृश्य पाहतोय.
आझाद मैदान पूर्णपणे भरलेलं आहे म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत आणि ऊन पाऊस असला तरी आम्ही पुढे आमचं आंदोलन सुरूच ठेवणार असं देखील त्यांचं म्हणणं आहे. गृह खात्यानं आता पोलीस आयुक्तांकडून अहवाल मागवला आहे. मनोज जरांगेंची आंदोलनासाठी वाढीव मुदतीची मागणी आहे. जरांगेंच्या आंदोलनाला वाढीव मुदत मिळणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. गृह खात्यानं मुंबई पोलीस आयुक्तांकडून अहवाल मागवलेला आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी वाढीव मुदत देण्याची जे पत्र आहे त्यावर आता काय निर्णय घेतला जातो सरकारकडून ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्या बरोबर आहेत. माधव, या पत्राकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण या पत्रावर सरकारकडून काय निर्णय होतो ते बघणं महत्त्वाचं आहे. काय हालचाली घडतायत सरकारी पातळीवर?
आता या क्षणाला गृह विभागानं संपूर्ण चौकशी सुरू केलेली आहे. तसा अहवाल गृह विभागानं मागितलेला आहे. पोलीस प्रशासन या संदर्भातला सगळा अहवाल थोड्याच वेळात देईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून आलेल्या मराठ्यांचं नियोजन कसं करत आहे, कसं करायचं असा प्रश्न पोलिसांसमोर आहे. आणि सगळ्यात आता तू जसं सांगितलास की आता काही मिनिटात म्हणजे 15 एक मिनिटामध्ये जी प्रशासनानं मुदत दिली होती, परवानगी दिली होती की एक दिवसाच्या उपोषणाची, ती संपत्ती आहे. आणि त्याच अनुषंगानं मनोज jarange patil यांच्याकडून एक पत्र पाठवण्यात आलेलं आहे की ही मुदत वाढवून द्यावी, कारण एक दिवस उपोषण नाही तर पुढचं जोपर्यंत मराठा समाजाने मागणी जी केली आहे त्या मागणीची पूर्तता होत नाही तोपर्यंत इथून मागे हटणार नाही आणि त्यासाठी परवानगी द्यावी असं एक पत्र दिलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आता थोड्याच वेळात निर्णय होऊ शकतो, कारण प्रशासकीय पातळीवरचे केवळ काही 15 मिनिटे आता शिल्लक राहिलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये या सगळ्या आंदोलकांबरोबर ज्यावेळेस प्रशासन संवाद साधतंय किंवा प्रशासन सगळं नियोजन करतंय त्यावेळेस आता काय गृह विभाग निर्णय घेतोय किंवा या संदर्भातलं पाऊल काय टाकतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आताही या क्षणाला पाऊस थोडा थांबलेला आहे, पण खाली प्रचंड चिखल आहे आणि मोठ्या संख्येनं हे मराठे इथे मैदानात आहेत आणि हे मैदानात आलेले मराठे त्यांचं नियोजन कसं करायचं असा प्रश्न प्रशासनासमोर आहे. आणि थोड्याच वेळापूर्वी इथले मुंबईचे क्राईम ब्रँचचे अप्पर आयुक्त त्यांनी सुद्धा शैलेश बलकवडे यांनी सुद्धा इथं भेट घेऊन चर्चा केली आहे की या गर्दीचं नियोजन कसं करायचं, ट्रॅफिकचं नियोजन कसं करायचं, रस्त्यावर ठिकठिकाणी चौका चौकामध्ये मोठ्या संख्येने लोक आले त्याचं नियोजन कसं करायचं. तर या सगळ्या संदर्भात एक महत्त्वाचे निर्णय किंवा महत्त्वाचं गृह विभागाकडून जी काही चर्चा होईल किंवा तो जो अहवाल येईल तो सरकारला.
नक्कीच नक्कीच माधव, आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी माहिती घेत राहू. तुर्तास तुम्ही जी सध्याच्या परिस्थितीची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.